अमित भाऊनी केला की पुढच्या वेळेस कदाचित स्वबळाची मी मंचावरच्या आमच्या त्या बैठकीमध्ये काही ठरणार आहे, पण यावेळच्या निवडणुका एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ते काही चाललंय, दोन भाऊ एकत्र येणार का, मग त्यातून तुमची भूमिका काय आहे, पवार साहेब येतील का, मग ते कमळ राहतील का, त्यांच्यावर युती होईल का, वगैरे वगैरे सगळ्या चर्चा आता फार मोठं उदाहरण उदाहरण आले. आणि अनेक पत्रकार परिषदामध्ये हा प्रश्न आवर्जून विचारला जातो, ते दोन भाऊ एकत्र आले मग तुमची भूमिका काय, पत्रकारांचा प्रश्न असतो न्यूजवाल्यांचा. अरे येऊ दे, आम्ही ज्या वेळेस मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना लढली, वेगळे वेगळे लढले तरी मुंबई महापालिकेमध्ये आम्ही अडतीस जागा जिंकल्या होत्या. भीती बाळगू नका, ठीक आहे, काही काळ येतो वाईट येतो, पण पुढची निवडणूक तुम्ही सगळ्यांनी, मी तरी माझ्या सगळ्या मंचावरच्या नेत्यांना विनंती करणार आहे की पुढची निवडणूक आम्हाला आता आमच्या भरोश्यावर लढू द्या आणि एकदा हिसाब होऊ द्या. या इथे कसली युती झाली? महा महा विकास आघाडी महाराष्ट्रामध्ये होती, इंडिया आघाडी इंडियात होती. आता लोकलमध्ये सगळी परिस्थिती पाहता आपल्याला तो निर्णय घेण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. शेवट माझ्या मताच्या संदर्भात काही दुमतही असू शकतो, पण माझं हे वैयक्तिक मत आहे असं आपण समजलं पाहिजे. राज्य फार वाईट परिस्थितीतून झाले, अत्यंत बिकट परिस्थितीतून जात आहे. काल पण उल्लेख केला, आत्ता उल्लेख केलाय दहा हजार कोटीचं कर्ज, हा कर्ज आहे, दहा लाख कोटीचं कर्ज आहे, दहा लाख कोटीचं कर्ज राज्यावर आहे आणि एक लाख अठ्याहत्तर हजार कोटी देणे आहे. हे सगळे हिशोब काढलाय सगळ्या विभागात, काय झाली ग्रामीण विकासपासून सगळे one lakh seventy eight thousand crore ही सरकारवर असलेली लायबिलिटी. एकोणतीस हजार कोटी रुपये इरिगेशनचे देणे, इरिगेशनचे एकोणनव्वद हजार कोटी पीडब्ल्यूडीचे देणे, सगळी काढली कर्ज, सगळी माहिती घेतली, एक लाख अठ्याहत्तर हजार कोटी रुपयाचं हे देणे आहे, सरकारवर उधारी आहे, सरकारने कामा केलेल्या कामाचे पैसे द्यायचे. म्हणजेच आपण हे दहा लाख कोटी आणि हे एक लाख अठ्याहत्तर हजार कोटी या फडणवीसच्या सरकारने राज्याला भिकारी करून सोडलं आहे आणि राज्याची अब्रू घालून सोडली. कशी घालवली? रोज मुख्यमंत्र्यांना यावं लागतं, त्यांनी तसं बोलायला नको, यांनी असं बोलायला नको.
हे चुकलंच त्यांचं. असा शब्दप्रयोग योग्य नाही. हे योग्य नाही म्हणजे काय? कधी योग्य करतील? रोज अब्रू जाते आमची. कुठे कोणीतरी चोंग्या तो वाजवते, दुसरा उठतो. काही पहिले प्रयत्न करून पाहिले छिंदल सारख्या नालायक माणसांनी महाराजांची बदनामी करायची. बघा, फार मोठी आव्हान आहे. म्हणून अधिक आता मला बोलायला लागलो की जरा माझे मग मी जरा तासभर बोलणार आहे म्हणून मला भीती वाटते तिकडे घंटी विंटी वाजू नये म्हणून. पण एक सांगतो तुम्हाला की पूर्ण राज्याची अब्रू रोज जाते. संजय गांधी निराधारचे पैसे मिळते सहा सहा महिने, सहा सहा महिने. आणि सगळ्यात मोठा म्हणजे तुम्ही मंचावरच्या सगळ्यांनी लक्ष घालून रोज प्रेस घेतली पाहिजे. राज्यामध्ये व्यापम घोटाळ्यापेक्षा मोठा घोटाळा झाला शिक्षक भरतीचा. दहा हजार कोटीच्या पेक्षा मोठा घोटाळा आहे आणि त्यामध्ये मॅक्झिमम लोक आणि त्यांच्या संस्था भाजप आणि आर एस एसच्या आहेत, हे मी सगळ्यांच्या पुढे सांगतोय. त्यामुळे ते कारवाई करायसाठी गरज नाही. फायदा घेऊन घेतला, पन्नास पन्नास लाख रुपये काढले, हजारो शिक्षक भरले. व्यापमला लाजवेल तेवढा मोठा घोटाळा राज्यात झालाय, पण त्याचा भर काही कोणी करायला तयार नाही. बोला हो, बिनधास्त बोला. आणि तुम्ही तर चिंता करूच नका, मी आहे तुमच्या पाठीमागे. आणि मी बोलतो, तुम्ही बोला, फक्त एवढंच, तुम्ही पुढे गेले तर मला सोबत ठेवा आणि मी पुढे गेलो तर तुम्ही माझ्या सोबत या. म्हणजे समजून जा तुम्ही. हा, म्हणजे बाकीची व्यवस्था करायला राहिलं पाहिजे ना माणसं, नाही तर आमच्याकडे जरा जास्तच होता, बरा झाला. गेल्यामुळं आनंद मनवणारे खूप आहेत, असं राहणारे कमी आहेत.